रस्त्यावरच्या लढाईने यश मिळणार नाही, जरांगे पाटील यांनी निवडणूक लढवावी, प्रकाश आंबेडकरांचा सल्ला. सरकार अर्धवट काम करतात आणि अर्धवट कामे सोडतात, त्याचे हे परिणाम आहेत. मनोज जरांगे पाटील यांना आजपासून पुन्हा उपोषण करावं लागत आहे. त्यावर मी इतकंच बोलेन की या आंदोलनाची वेळ यावेळी योग्य नाही. आरक्षणासंदर्भात त्यांनी केलेल्या कुणबी प्रमाणपत्रानुसार त्यांना आरक्षण मिळाले आहे. आता राहिला प्रश्न गरीब मराठ्यांच्या आरक्षणाचा, तर त्यासाठी मी मनोज जरांगे पाटील यांना सांगू इच्छितो की आरक्षण हे रस्त्यावरच्या लढाईने तुम्हाला मिळणार नाही. ते जर मिळवायचं असेल तर त्यांना लोकसभेमध्ये जावं लागेल आणि त्यासाठी जरांगे पाटील यांना निवडणूक लढवावी लागेल, तरच हा प्रश्न निकाली काढू शकतात, असा सल्ला वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी मनोज जरांगे पाटील यांना दिला आहे. Bureau report, SBN Marathi, Akola.